फरशी फरशी भाजती होय. अरे वैभव, आवरलं का?
इतके वेळ असतं का?
कुठं चाललाय तू? कुठं चाललाय? बारामतीला चाललाय वैभव.
त्याने तर रुमाल बिमाल घेऊन ठेवलाय.
मग.
गाडी पुसायला लावली सरांनी.
पुसली की अहो पप्पाला का असं म्हणताय?
खुर्ची उभं राहून पुसली.
नको बाई, खुर्ची टाकली तर डॅमेज पडायचं तुमच्या गाडीला. आवला पटकन.
बर बर.
कुणाबर जायचंय तू? हा.
नाना बरोबर नाना.
काय म्हणतोय तू? ते राजूनाना म्हणतात ना सगळी, त्याच्यामुळे पप्पालाच म्हणतो, चला की पटकन, उशीर झाला नाही वे. मोठ्यानी.
Bye bye.
कर बाय बाय त्याला. अयो. बसले कशाल बसले सर? बसले आमच्या, आता जाते. Bye bye. थांबा वहिनी, सर दिसत नाहीत. Bye bye. Chocolate आण मला, वडापाव आण येतानी. आणशील ना? आणशील ना वडापाव? हा. अयो. हो पप्पा, काय शिकवताय हो? हा, दुकान टाकलंय हो पप्पा तुम्ही वडापावचं. Bye bye.
Bye bye कर. Good morning. ए कशाला?
Bye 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 bye.
हा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि त्यातमध्ये एक घमेलं. आज मैत्रिणीनं सहा घमेले मसाला करायचा चाललाय. खोबरं मैत्रिणींनो टाकून दुमलला की त्याला असं चॉकलेटी कलर येतो आणि जोपर्यंत खोबरं टाकून दुमललेलं नसतो तोपर्यंत असा कलर असतो ह्याचा. आता हे खसखस, तीळ आणि खोबरं त्यातमध्ये टाकलेलं आहे. इकडं पण टाकून ठेवलेले बघू शकता. त्यातमध्ये मिक्स केलेलं आहे या आणि नंतर ना दुमललं की असा कलर येतो त्याला. इकडं बघू शकता.
बंद नाही होत आरती, थांब असून दे, चलताय. ते माऊली तुपातला लाडू धरा.
माऊली तुपातला?
हा खा, शेंगदाण्याचा आहे.
खाऊन सांगतो कसं लागतं.
सकाळी तुम्हाला तूप सांगितलं होतं, तुम्ही कधी आलाय?
आता बाकीच्या ऑर्डर टाकायच्या होत्या, त्यामुळे जरा उशीर झाला.
5:15 वाजले, 5:15.
आता पालखी आल्यात ना, त्याच्यामुळे जरा बाकीच्या कामाच्या जरा लोड वाढलाय.
कसं झालंय माहितीये का, ह्यांना ना आता ऑर्डर लय झाले, त्यामुळे हे आमची ऑर्डर टायमिंगला पूर्ण करत नाहीत.
हम्म. हम्म.
आणि ह्यांना 5 किलो तूप सांगितलं होतं, ह्यांनी किती आणलंय बघा.
आणि
आता हे एक दिवस तरी जाईन का मला तूप? ते रोज खातो.
बघ बघ
तुला मी किती तूप सांगितलं होतं? 5 किलो, तू 2.5 किलो का आणलं?
हा, तूप नाशिला करी.
मग आता आम्ही काय करायचं?
500 किलोची ऑर्डर आहे तुपाची, गोळाच व्हाय नाही.
आम्ही काय करायचं? मैत्रिणींनो, ह्याला ना मी किती सांगितलं होतं आणि कविताने आता कडवून दिलंय तूप. हो का, ही फोड रे बाळा, फोड की.
गरम आहे अजून.
तुम्हाला दाखवते तूप कसं असतं. तुम्ही माऊलीवाल्याकडून तूप घेता आणि मला सारखा नंबर मागता. काय हो, पॅकिंग सुद्धा हो का नीटनीटकं पॅकिंग सुद्धा नाही केलं, असं दिलंय कविताने हो का. आणि आत्ताच भरलंय हो का. फोड बरं. आम्हाला काय होतंय, 1-1.5 किलो रोजचं लागतंय मैत्रिणींना, रोज ह्यांच्या कुठं जायचं घरी. ही बघा माऊली तूप कडवूनच दिलंय. आणि नंबर सांगते तुम्हाला मी आता, ह्याच्यावरला सांगते नंबर. 7020184621 माऊली तूप. हे असं तूप असतं आपले जे लाडू आपण बनवतो ना त्याला. आणि ही माऊली तुपावाले, इकडं बघ, लाडू शेंगदाण्याचा होता बाळा.
पण ती छान लागला.
तुला का दिलाय माहितीये का, ते तुला कळायसाठी.
पळायचं सुसायचं नाही बाहेर.
<laughs>